जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी सकाळी नाश्त्यासाठी मस्तपैकी असे तिखट दशम्या बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूपच एकदम नरम आणि मस्त अशा चविष्ट तिखट दशम्या. चला मग बनवायला घेऊया. इथे मी हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आता इथे याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. 4-5 हिरव्या मिरच्या, ती थोड्या तिखट आहेत, आलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 1 चमचा असं जिरं घेतलेलं आहे. आता त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे मीठ, कोथिंबीर, ओवा, नंतर गव्हाचं पीठ आणि चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी एका ताटामध्ये हे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ ओतून घेत आहे. आता गव्हाचं पीठ नंतर इथे चण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ मी थोडंच घेतलेलं आहे. त्यानंतर इथे ओवा घेतलेला आहे 1 चमचा. त्यानंतर इथे हिरवी मिरची, लसूण, आलं याची पेस्ट, लाल तिखट आणि हळद घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथे 1-1.5 चमचा असं तेल टाकायचं आहे. थोडं मिक्स करून आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून मस्तपैकी आता इथे आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पिठं मळतो त्याचप्रमाणे इथे आता आपण असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथे थोडं तेल घालून आपल्याला हा गोळा परत एकदा असा मळून घ्यायचा आहे. तेल लावून चांगलं मळून घेतल्यानंतर इथे आता आपल्याला थोडं असं वर तेल लावून घ्यायचं आहे. आता असं वर तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला इथे हा गोळा 15 किंवा 20 मिनटं असा झाकून ठेवायचा आहे. आता इथे 15-20 मिनटं आपले झालेले आहेत. पीठ मस्त असं छान नरम झालेलं आहे. आता इथे आपण गोळे करून घेऊया dasmi करता. आता ही तिखट dasmi आहे, तुम्ही गोडही dasmi करू शकता. आता ही dasmi इथे नाश्त्यासाठी बऱ्याच ठिकाणी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवतात. तर मंडळी, मी सुद्धा ही dasmi पहिल्यांदाच बनवत आहे.
आमच्याकडे वाणी लोक जे असतात ते नेहमी dasmi अशी तिखट किंवा गोड नाश्त्यासाठी बनवतात. 5-6 दिवस ही dasmi टिकते आणि तुम्ही प्रवासासाठी ही dasmi बनवू शकता. सहज 5-6 दिवस ही dasmi खराब होत नाही. आता इथे तेल लावून घेत आहे मी. तेल लावून घेतल्यानंतर इथे दोन्ही बाजू चांगले आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत. खूप चविष्ट ही dasmi लागते. आता बघा, खूप छान झालेली आहे ही dasmi. इथे आता परत तेल लावून मी त्याच पद्धतीने अशी दुसरी dasमीही बनवून घेत आहे. आता आपल्याला याच पद्धतीने अशा सर्व दशम्या बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप सुंदर अशा ह्या आपल्या दशम्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील नाश्त्यासाठी अशा दशम्या बनवा. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तुम्ही पण बनवा आणि याची टेस्ट खूप छान लागते. चला मंडळी, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.